नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच लोकसभा निवडणुकीसाठी बारामतीकडून अर्ज दाखल करणारे सुनेत्रा पवार यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. ही संपूर्ण माहिती सुनेत्रा पवार यांनी त्यांच्या अर्जामध्ये दाखल केलेली आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी बारामती या मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून अर्ज दाखल केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर सुनेत्रा पवार यांचं पूर्ण नाव सुनेत्रा अजित पवार असे आहे. त्यांची जन्मतारीख ही अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट अशी असून त्यांच्या जोडीदाराचं नाव हे अजित पवार असे आहे व त्यांचा पक्ष हा नॅशनल काँग्रेस पार्टी असा असून त्यांचा मतदारसंघ हा बारामती आहे. त्यांचा पत्ता हा काटेवाडी बारामती असा असून त्यांचा व्यवसाय हा शेती व बिझनेस असा आहे. त्यांच्यावरती एकही गुन्हा दाखल नाही. तसेच त्यांचे शिक्षण हे बी कॉम झाले असून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथून शिक्षण घेतले. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. दोन हजार बावीस व तेवीसमध्ये सुनेत्रा पवार यांनी चार कोटी बावीस लाख इतके इन्कम टॅक्स भरले व अजित पवार यांनी ऐंशी लाख रुपयाचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस सुनेत्रा पवार यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही तीन लाख शहाण्णव हजार रुपये अधिकची होती व अजित पवार यांच्याकडे तीन लाख बारा हजार रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये दोन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये अधिकची रक्कम होती व अजित पवार यांच्या खात्यामध्ये दोन कोटी सत्तावीस लाख रुपये अधिकची रक्कम होती. त्यांच्याकडे एकूण शेअर्स व गुंतवणूक मिळून पंधरा लाख सत्तर हजार रुपये अधिकची रक्कम आहे व अजित पवार यांच्याकडे पस्तीस लाख रुपये अधिकचे शेअर्स व गुंतवणूक आहेत. तसेच त्यांच्याकडे एकूण बचत ही छप्पन्न लाख सत्तर हजार रुपये अधिकची आहे व अजित पवार यांच्याकडे शहाण्णव लाख अधिकची बचत आहे. तसेच त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही दोन कोटी एकतीस लाख रुपये अधिकची आहे व अजित पवार यांच्याकडे शहाण्णव लाख अधिकची आगाऊ रक्कम आहे. तसेच त्यांच्याकडे tractor, Toyota, Honda, C R V अशा इतर गाड्या आहेत. त्यांची एकूण किंमत ही शहाऐंशी लाख रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडं एकूण ज्वेलरी ही चौसष्ट लाख रुपये अधिकची आहे. त्याच्यामध्ये चांदी, सोने, हिरे यांचा समावेश आहे. तसेच त्यांच्याकडे इतर व्याजमूल्य आहे, त्याची किंमत ही आठ कोटी पस्तीस लाख रुपये अधिकची आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. सुनेत्रा पवार यांच्याकडे शेतजमीन ही नऊ कोटी रुपये अधिकची आहे व अजित पवार यांच्याकडे एक कोटी रुपये अधिकची शेतजमीन आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे वीस कोटी रुपये अधिकची बिगर शेतजमीन आहे व अजित पवार यांच्याकडे तेरा कोटी रुपये अधिकची शेतजमीन आहे.
त्याचबरोबर त्यांच्याकडे व्यावसायिक इमारती ह्या अकरा कोटी एकोणतीस लाख रुपये अधिकच्या आहेत. तसेच त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या तेवीस कोटी वीस लाख रुपये अधिकची आहे व अजित पवार यांच्याकडे दहा कोटी अठरा लाख रुपये अधिकची निवासी इमारती आहेत. तसेच सुनेत्रा पवार यांच्यावरती बारा कोटी अकरा लाख रुपये अधिकचे कर्ज आहे व अजित पवार यांच्यावरती चार कोटी सत्तर लाख रुपयांचे कर्ज आहे. अशी सुनेत्रा पवार व अजित पवार यांची एकूण मिळून संपत्ती ही एकशे आठ कोटी तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये अधिकची आहे. तर सुनेत्रा पवार व अजित पवार यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.